पडले म्हणून.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा वाटाणा आणलाय, इकडं भोपळा आहे, इकडं वाटाणा.
मम्मा, मला आंघोळी करायचं.
दीदीचं रेग्युलर असतं हे रोजचं, नको एवढं नाही बरं. आणि तुम्हाला नाही खोटं नाही सांगत, एवढी मी आजारी पडले ना एका दिवसात, ती पण पडले बघा.
निबार नाही गोड आहे ना.
सर्दी टॉन्सिलच्या गाठी दोन्ही साईडच्या इतक्या दुखतात ना, मला सगळं घेता पण येणार नाही, काहीच होई नाही. तुम्हाला नाकात बोललेला आवाज येत असेल. भरपूर सर्दी झाली. आता मला कोण घरी बघाय नाही काय नाही. मग माझा नवरा घराला, पोरगी बी तशी सर्दीने जाम, हे पण सर्दीने जाम आहे, मी बी आहे. मला तर उठूच वाटत नव्हतं सकाळी. ते कामाला जाता जाता ते थांबले, मी रडायला लागले म्हणून.
हो मम्मा.
तू झोपलेली बेटा. ते म्हणजे राहू दे, दवाखान्यात जाऊ. आता किती वाजले बघा, 11 वाजलेत. मी आत्ता दवाखान्यात, म्हणजे आम्ही सकाळी 9 वाजता गेलतो. मला काही सुचतच नव्हतं. सकाळी 9 वाजताच उचलून नेलं त्यांनी मला गाडीवर. आणि दवाखान्यात जाऊन आली हो का, एक गोळ्या दिल्या डॉक्टरांनी, इंजेक्शन एक केलं आहे, तर आत्ता मला बरं वाटतंय. आणि इकडे चहा आणि खारी हो का, त्यांनीच केला आहे चहा पण. आणि इकडं ही आहे भोपळा आहे, इकडं वाटाणा. म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ काढावा. आणि इकडं वाटाणा बघा कसा सोलून झाला आहे तयार. मग कशी दोघं दुईकडनं सोलतात, मी काही सोलत नाही आहे. मी नुसती बसली. कवळा वाटाणा असला की मला देतात खायला दोघं बी, ती बी खाते. <laughs> काय करायचं तर माझं लेकरू कसं चारतंय मला आता, मला नाही दाखवायला नाही. आणि तुम्हाला दाखवते पिशवीत बघा काय आहे. चाचाच्या इथनं येताना काहीच नव्हतं भाजी मंडई हो का, असं आम्ही खातो मिळून मिसळून. अयो तुम्हाला दाखवते.
खाल्ले.
हाय ग, हो का आपल्या पिशवीत बघा काय आहे, बटाटा आहे, वांगे आहे ती.
हातमध्ये पाडलं
हो का, ही बटाटा आहे, 30 रुपये किलोने आलू मटर म्हणलं करावा सुक्का आपला.
तिकडे या वाटाणा.
मग आता काय करायचं, मी ह्यांना माझ्या नवऱ्याला स्वयंपाक पाणी काही येत नाही. आता जेवढं करतोय त्याच्यात समाधान मानायचं. आणि काय आहे तर बिचाऱ्याला काय येत नाही, तर आपलं आपणच उठून करायचं बरं वाटेल तसं. काय करतं सांगा. हे वांगी बी बघा, मला वांगी आवडतात बरं का, पण कशी आवडतात, भरीतच लय आवडतं. असं सुक्कं वांगं भिंगं आवडतं मला, पण भरीत जास्त करून आवडतं मला. कांद्याची पात टाकून भरीत नाद भरीत लागतं. मी त्या दिवशी केलं तर ट्राय, भारीच झालं होतं भरीत. हो का, वांगे आणली 15 रुपये पावशेरनी. जाऊ दे तिकडे 10 रुपये म्हणलं तर नाही म्हणला चाचा, बरं ठीक आहे जाऊ दे म्हणलं, एवढं काय 5 रुपये इकडं ना तिकडं.
हे पडला.
आणि अद्रक काय बराबर वाटा ना मला, पण जाऊ दे, तर अद्रक नव्हतं माझ्याकडं, पण ते अद्रक बी आणले.
पप्पा,
हो का,
अदरवाईज अदरवाईज.
घर तांदूळ लागले. आमचं राशन नव्हतं दवाखान्यात नाही येता येताच आम्ही सगळी कामं केले ते बरं का. आता तुम्हाला सांगते, बाजरी नाही हो का, मला पडलेली तेव्हा झालं तर कसं हो का, आहे का कसलं विचित्र झालं हो का.
छोट छोटच पडलं.
पायाचं वाटोळं झालं, एवढ्या पायाचं चांगलं पाय वाटोळं झालं. काय आता करायचं.
असं काय होतं असं छान छान.
पडल्यापासून लईच जे म्हणजे माहिती का, आता चालाय जाती माणसं म्हणते ती चाला आजारी पडते ती. आता आजारी माणूस आहे म्हटलं पडणारच की. एवढं काय झालं काय रोबोट बिबट आहे माणसं ती रोबोटवानी कामं कराय. हो का, तांदूळ तर लय भारी आलाय इडली डोशासाठी. पण मी खाती पण बरं का, कधी मला करू वाटला ना भात बिंदास करून खाती मी राशनचा. हो का, कसला पांढरा शुभ्र आहे. माझ्या तीन प्रकारचे तांदूळ आहेत, तीन हे सोडून तीन प्रकारचे. दीदीचा राधेश्याम, कनी इंद्रायणी, आम्हाला वडा कोलम आणि दुसरं म्हणजे बिर्याणी राईस. असं तीन राईस असतात, तीन तीन प्रकारचं. हा उगाच तब्येत नाही आमची ब्रँड आहे का नाही व?
मम्मा मी करायला चांगली.
बसते का इथंच?
दाखव ना.
इथं बस. हे असंच रोजचं आहे बघा. हे वांगी बघा कसली काटेरी वांगी आहेत का काय ह्या काटेरीच वांगी आहे.
पप्पा तिला धोकं दाखवू.
आहे का कसली भारी वांगी आहे ती. एक बाहेर म्हटलं बटाटा कसा किलो आहे, भला भेटली 40 रुपये. आम्ही गेली चाचाची, चाचाने दिली मला 30 रुपये बटाटा किलो. मी घेतला अर्धा किलो, बाद झाला, लय झाला मला. हे अद्रक, अद्रक कसं आहे बघा, वाटाणा बघा. 50 रुपये किलोने वाटाणा. 100 रुपयाचा मी 1 किलो घ्यायची, 50चा अर्धा किलो. बघा वाटाणा कसला भारी वाटतोय वाटाणा. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.